न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
शेतकऱ्यांचे सोयाबीन तसेच मेंढ्या, बोकड आणि शेळ्या चोरी करणारी टोळी जेरबंद. अप्पर police अधीक्षक shrirampur कार्यालयाची कारवाई. या प्रकरणी सविस्तर माहिती अशी की 18 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 ते 19 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजेच्या दरम्यान विजय दिगंबर उंडे यांचे मातापूर, तालुका shrirampur येथील जाळीच्या कंपाऊंडमध्ये असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये ठेवलेले एकूण 53 गोण्या, अंदाजे 26 क्विंटल सोयाबीन, एकूण 1,04,000 रुपये किमतीचे कोणीतरी अज्ञात चोरट्याने लबाडीच्या इराद्याने जाळीचे कंपाऊंडचा दरवाजा तोडून शेडमध्ये ठेवलेल्या सोयाबीनच्या गोण्या स्वतःच्या फायद्याकरिता चोरून नेल्या होत्या. म्हणून shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सोमनाथ वाकचौरे, अप्पर police अधीक्षक shrirampur यांना मिळालेल्या गोपनीय माहिती तसेच गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषणावरून सदरचा गुन्हा हा सराईत आरोपी सागर गोरख मांजरे याने त्याच्या साथीदारांसह केला असल्याचे समजल्याने त्यास पकडण्यासाठी अप्पर police अधीक्षक कार्यालय shrirampur यांच्या पथकातील अंमलदार यांनी सापळा रचून आरोपी सागर गोरख मांजरे, वय 28, राहणार मातापूर, तालुका shrirampur, जिल्हा अहिल्यानगर, गणेश उर्फ स्वप्नील रवींद्र शिरोळे, वय 40, राहणार मातापूर, तालुका shrirampur, जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले आणि सदरचा गुन्हा हा त्यांचे साथीदार दिलीप भीमा जाधव, वय 26, राहणार सायखेडा, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, योगेश बुराजी भवर, वय 26, राहणार सायखेडा, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, प्रशांत मुरलीधर धात्रक, राहणार तुळजाभवानीनगर, पंचवटी, नाशिक, फरार अशांनी मिळून केला असून आरोपींकडे विचारपूस केली असता आरोपी हे यापूर्वी police रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांनी प्रथमतः साठवलेल्या सोयाबीनची पाहणी केली. नंतर रात्री उशिरा नाशिकवरून आपल्या साथीदारांना छोटा हत्ती वाहनासह बोलावले आणि शेडमध्ये ठेवण्यात आलेल्या सोयाबीनच्या गोण्या चोरून नेल्या. हे करत असताना चारचाकी वाहनाचा आवाज होऊ नये म्हणून गाडी बंद करून शेडपर्यंत लोटत घेऊन गेले आणि गाडीत गोण्या भरल्यानंतर चोरी करून सोयाबीन व्यापाऱ्याला विकले आहे. या गुन्ह्यामध्ये 4 जणांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेले 19 क्विंटल 26 किलोग्रॅम सोयाबीन, 67,410 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास police head constable Prasad Salve, Shrirampur शहर police स्टेशन हे करीत आहेत. सदर गुन्ह्यातील तपासादरम्यान पथकातील अंमलदार यांनी चौकशी करत असताना गुन्ह्यातील आरोपींनी 11 जून 2025 रोजी उंबरगाव शिवारात शेतातील जाळीचे शेडमधून 15 मेंढ्या, एक बोकड आणि एक शेळी चोरून नेल्याचे कबूल केले असून shrirampur शहर police स्टेशन येथे दाखल गुन्हा उघड झालाय. या गुन्ह्यातील सराईत आरोपी सागर गोरख मांजरे याच्यावर तोफखाना police स्टेशन, shrirampur शहर police station, Rahuri police station, Loni police station, MIDC police station येथे विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तसेच सराईत आरोपी योगेश भुराजी भवर, राहणार सायखेडा, तालुका निफाड, जिल्हा नाशिक याच्यावर Saikheda police station, Adgaon police station, Shrirampur शहर police स्टेशन येथे विविध गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर, सोमनाथ वाकचौरे, अप्पर police अधीक्षक shrirampur, जयदत्त भवर, उपविभागीय police अधिकारी shrirampur यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर police अधीक्षक shrirampur कार्यालयातील police sub inspector Charudatta Khonde, police head constable Dadasaheb Londhe, police head constable Santosh Darekar, Sachin Dhanad, police Naik Rameshwar Vetal, Sandeep Darandale, police constable Rajendra Birdawade, Sahadev Chavan, Ashok Gade, shrirampur शहर police स्टेशनचे police निरीक्षक Nitin Deshmukh, police sub inspector Samadhan Solanke, police head constable Prasad Salve, Ajit Patare, Sambhaji Kharat, Sachin Dukale, Machhindra Katkade यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.